वारी. लेखन आणि सादरीकरण manjiri.karekar. सुमतीबाईंनी निरांजन लावलं, तुळशीपाशी दिवा लावला, रामरक्षा म्हटली. हरिपाठाचं छोटंसं पुस्तक घेऊन त्या आबांच्या कॉटजवळ असलेल्या खुर्चीत येऊन बसल्या. सकाळपासून चित्त थाऱ्यावर नव्हतं. काय होत होतं ते त्यांनाच कळत नव्हतं. संकटं यावीत, तीही अशी एकामागोमाग एक, आणि त्यातून बाहेर पडायचा एकही रस्ता दिसू नये. त्यातच त्यांची 50 वर्ष अखंड चालत राहिलेली वारी यावर्षी तुटली होती. आबांची प्रकृती एकदमच ढासळली. दम्याचा त्रास, खोकल्याची उबळ आणि मग वारीला जाण्याचं रद्द झालं. 70 वर्षांच्या त्यांच्या या आयुष्यात संकटं कमी का आली होती, पण यावेळेस मात्र संकटाचं वादळ त्यांच्या कुटुंबाभोवतीच घोंगावत होतं. कोणत्याही प्रार्थनेने, आर्तभावनेने केलेल्या करुणेने सुद्धा ते शमत नव्हतं. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. बोलता बोलता सुमतीबाईंचा आवाज रुद्ध झाला. थांबलीस का? म्हण की पुढे, आबा म्हणाले. सुमतीबाईंना पुढचे शब्द उच्चारतच नव्हते. ज्या मुखाने इतकी वर्ष फक्त हरी हरी असंच म्हटलं, हरीला चाळवलं, मग त्या हरीनेच आपलं दुःख आज हरू नये, हा कोणता दुर्विलास? सुमतीबाई विचारात गेल्या असतानाच आबांना जोरदार खोकल्याची उबळ आली. अहो सावकाश, असं म्हणत त्यांच्या पाठीवर अलगद हात फिरवत सुमतीबाईंनी तांब्यातलं पाणी पेल्यात ओतलं. 2 घोट आबांच्या तोंडात दिलं. आबा शांत झाले. बाहेरच्या परिस्थितीने, औषधाने किंवा सुखाने शरीराला शांत करता येतं, पण मनाचं काय? ते कुठे शांत होतं? षट्रिपूंच्या हिंदोळ्यावर ते हिंदकाळतच असतं. पण तरीही आबांचं मन मात्र शांत होतं, कारण हरिनामाने आणि विठ्ठलाच्या गजराने ते एकरूप होऊन गेलं होतं. त्यांचं मन त्यांचं उरलंच नव्हतं. ते तर केव्हाच विठ्ठलमय झालं होतं. मनाचा प्रवास आत्म्यापर्यंत झाला होता. होय होय, मनाचा प्रवास आत्म्यापर्यंत. मन आणि आत्मा बाहेर करणी एक वाटत असलं तरी ते एक नव्हे. संसाराच्या इच्छा आसक्तीत जे अडकतं ते मन, आणि सगळे भावबंध सोडून जो विठ्ठलाच्या चरणी समर्पित होतो तो आत्मा. जिथे देव आणि भक्त हा भावच उरत नाही मुळी. जिथे शिव आणि जीव एकरूप होऊन जातात आणि श्वासाबरोबर उरतो तो फक्त विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. आबांनी जप सुरू केला आणि सुमतीबाई भानावर आल्या. काहीतरी जेवण करायलाच हवं होतं. आपण काहीतरी पोटात ढकलू, पण विठ्ठलाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आबा काही कालचा एकादशीचा उपवास सोडणार नव्हते.
त्या उठल्या आणि किचनमध्ये गेल्या. गॅस ओटा सकाळपासून तसाच कळकट मळकट पडला होता. आता सुनेला तरी काय दोष द्यायचा? त्यांच्या व्यापात ते इतके अडकले आहेत की त्यांना तर बिचाऱ्यांना खाण्यापिण्याची सुद्धा शुद्ध उरली नाही. 5 दिवस झाले दोघेही वण वण भटकतायत. पोलीस स्टेशनची वारी चालली आहे. वल्लभने जीवाला नुसता घोर लावून ठेवलाय. 5 दिवस झाले हा मुलगा घरातून गायब झालाय. या अगोदरसुद्धा त्याने असे कारनामे केले नव्हते असं नाही, पण एखाद रात्र मित्राकडे राहून दुसऱ्या दिवशी परत यायचा. अलीकडे अभ्यासापेक्षा त्याचं लक्ष बाहेरच जास्त वाढलं होतं. त्याने शिकून इंजिनियर व्हावं असं ललित आणि भावनाला वाटत असलं तरी त्याचा कल मात्र तिथे नव्हता. त्याला नृत्याची आवड होती. स्वतःची डान्स अकॅडमी उघडायची होती आणि आजी आजोबांचा त्याला पाठिंबा होता. तो चुकीचं तर काही करत नाही ना, मग त्याच्या मनाविरुद्ध त्याला का जगायला लावायचं असं आबांचं म्हणणं होतं. पण नृत्य वगैरे ही असली थेरं नकोतच. इंजिनियर आर्किटेक्चर होऊन त्याने सेटल व्हावं म्हणजे त्याचं भविष्यात चांगलं होईल असं ललित आणि भावनाचं ठाम मत होतं आणि म्हणूनच दोघेही आबांच्या विरुद्ध ठाकले होते. या सगळ्या भांडणाला आणि विरोधाला कंटाळूनच की काय त्याने घर सोडलं असं सगळ्यांना वाटत राहिलं. नेहमीच्या सवयीप्रमाणे एखाद दिवस मित्राकडे राहून तो परत येईल असंही सगळ्यांना वाटलं होतं, पण यावेळेस मात्र हद्द झाली होती. तो कुठे गेला याचा काही थांगपत्ता लागत नव्हता. मित्रांकडे काही कॉन्टॅक्ट नव्हता. मोबाईल बंद होता. एरवी त्याची काळजी वाटली नसती, कारण त्याने घराबाहेर राहण्याचा प्रसंग काही पहिल्यांदा घडला नव्हता. पण जेव्हा पोलीस घरी आले तेव्हा मात्र सगळ्यांचे धाबे दणाणले, तेही एका भयंकर तपासासाठी. त्याचा मित्र शशी तोही 5 दिवसांपासून गायब होता आणि त्यांच्याच ग्रुपमधील एका मैत्रिणीचा सिद्धीचा खून झाला होता. कुलकर्णी कॉलेजच्या मागच्या आवारात तिची डेड बॉडी सापडली होती. कॉलेजची मागची बाजू फार रहदारीची नव्हती. पलीकडे स्मशान असल्यामुळे त्या बाजूला फार कोणी ये जा करतच नसत. पण ही मुलगी तिथे कशी गेली आणि तिच्या खुनाचा वल्लभशी काय संबंध हेच सुमतीताईंना कळत नव्हतं. पोलीस घरी आले, वाटेल तसं घर तपासलं. त्यांच्या अशा येण्याने सुमतीबाईंची सून भावना आणि मुलगा ललित दोघेही चांगलेच हादरले. ज्या दिवशी सिद्धीचा खून झाला होता त्या दिवसापासून तुमचा मुलगा गायब आहे आणि त्याचा तो मित्र शशी तोही गायब आहे. तुम्ही तुमच्या मुलाला कुठे लपवून ठेवलं असेल तर त्वरित पोलिसांना सांगा. गुन्हेगाराला मदत करणारा गुन्हेगारच असतो. तुम्ही सांगितलं नाही तर आम्ही हुडकून काढूच, पण मग कायदा तुम्हालाही क्षमा करणार नाही. खुनाच्या कटात तुम्हीही सामील आहात असं समजून तुम्हालाही मिळायची ती शिक्षा मिळेलच. पोलिसांचं ते सगळं बोलणं ऐकून आबा तर चटकन बेडवरच कोसळले होते. हे सगळं पाहायला परमेश्वराने अजून जिवंत ठेवलं होतं का? सुमतीताई आतून तुटल्या होत्या. पण त्याच जर अशा खचल्या असत्या तर आबांचं काय झालं असतं? म्हणून मग त्यांनी स्वतःला सावरलं. भावना आणि ललित मात्र हवालदिल झाले होते.
अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही समजता तसं आमचा मुलगा नाही हो. तो व्रात्य आहे, खोडकर आहे, अगदी हट्टी देखील आहे. पण एखाद्या मुलीच्या बाबतीत एवढी मोठी घोडचूक आणि मग तिचा खून, हे करणं शक्य नाही. अगदी स्वप्नातही शक्य नाही. ललित म्हणाला. असं? मग कुठे परागंदा झालाय तो? पळून का गेलाय? इन्स्पेक्टर साहेबांनी प्रतिप्रश्न केला. अहो, तो सध्या घरात नाही म्हणजे तो पळून गेला असं होत नाही. काहीही पुरावा नसताना तुम्ही तर त्याला गुन्हेगार ठरवून मोकळे झालात. काकुळतीला येऊन भावना बोलत होती. हेच तर तुमच्या पालकांचं चुकतं ना. वेळीच आपल्या मुलाला सुधरावलं असतं, शिस्त लावली असती तर आज ही वेळ आलीच नसती. सध्या आमच्याकडे पुरावा नाही, पण तो आम्हाला मिळणारच नाही असं नाही. सिद्धीने शेवटचा फोन तुमच्या मुलालाच केला होता, पण त्याने तो उचलला नाही आणि त्यानंतर त्यापासूनच त्याचा मोबाईल बंद आहे. हरकत नाही, आमचा डिपार्टमेंट ट्रॅक करेलच. पण तुम्हाला एक सांगून ठेवतो, तुमच्या मुलाचा फोन आला किंवा तो प्रत्यक्षात इथे आला तर लगेचच आम्हाला कळवायचं. तो निर्दोष असेल तर या प्रकरणातून तो सही सलामत सुटेल याची मी खात्री देतो. पण जर तो दोषी असेल तर साक्षात परमेश्वर जरी आला तरी त्याला वाचवू शकणार नाही, हेही लक्षात असू द्या. दरवाजा धाडकन बंद करत पोलीस निघून गेले. रागारागाने भावनाने भिंतीवर डोकं आपटून घेतलं. सुमतीबाई तिला सावरायला गेल्या, पण त्यांना जोरात हिसका देऊन ती मोठ्याने करवदली. चुकलं, माझंच चुकलं. तुम्हा सगळ्यांवर भरवसा ठेवला हे माझं चुकलं. माझी चूक झाली. आणि काय हो, तुम्ही काय म्हणत होता? वल्लभची काळजी करायची गरज नाही. त्या एका कारणासाठी नोकरी सोडू नकोस. आई बाबा आहेत तोपर्यंत वल्लभची काहीच काळजी नाही. त्याच्यावर चांगले संस्कारही होतील आणि त्याची व्यवस्थित काळजीही घेतली जाईल. घ्या बघा आता तुमच्या आई वडिलांनी कसले संस्कार केलेत आणि काय काळजी घेतली ती. तरी मी म्हणत होते त्याला आपण हॉस्टेलला ठेवूया, पण हेच हेच तुमचे आई बाबा मध्ये आले. घरी मायेची माणसं असताना मुलांना असं दूर एकटं का ठेवायचं? तो तेव्हाच सुधारला असता, पण यांच्या लाडाने तो बिघडला, हाताबाहेर गेला. पण यांना त्याचं काय पडलंय? त्यांचं काय नुकसान होणार आहे? पांडुरंग आहे ना, तो काय ते पाहून घेईल, असं म्हणून आपले हात झटकायचे. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी असं म्हणणारी ही लोकं. पण असं होत नसतं आबा. प्रत्येक गोष्टीला कष्ट करावे लागतात, मग ते बाहेर जाऊन पैसे कमवणं असो किंवा मुलांचं शिक्षण असो. पण तुम्ही आयुष्यभर काय केलं? ना पैसा कमवला, ना पद, ना स्वतःची किंमत. मास्तरकी करून तुम्ही टीसभर सुखात राहिलात. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, हेच म्हणायचात ना तुम्ही? आता कवटाळून बसा तुमच्या समाधानाला, तुमच्यापाशीच. भावना आक्रोश करत होती, पण भावनाचा आक्रोश नेमका कुणावर होता? वल्लभवर, ललितवर, सुमतीबाईंवर, आबांवर, स्वतःवर की त्या पांडुरंगावर? त्या दिवसापासून गेले 4-5 दिवस हे असंच चाललं होतं.
कुणालाही अन्न गोड लागत नव्हतं. सुमतीबाईंनी वरण भाताचा कुकर लावला. दह्यात साखर कालवली. बाबा पांडुरंगा, आज हाच तुझा नैवेद्य. काहीही करायचं आता माझ्यात त्राण नाही. संकटाच्या गर्तेत आम्ही अडकलो आहोत. आम्हा सगळ्यांना यातून तूच सुखरूप बाहेर काढ. आणि देवा, काय रे चुकलं आमचं? आयुष्यभर कधी सोन्या नाण्याची मागणी केली नाही, सुखाची अपेक्षा धरली नाही. तू जसं ठेवलंस तसंच राहिलो. प्रसंगी पदरमोड करून इतरांना मदतच केली. एकही वर्ष तुझी वारी चुकवली नाही. मग यावेळेस तरी का रागावलास? का आमची वारी घडू दिली नाहीस? बरं, मागे ठेवलंस ते हे सगळं पाहायला? नको रे देवा, नको असं करूस. आम्ही जे काही पुण्य मिळवलं आहे ते पुण्य माझ्या मुलाला, नातवाला मिळू दे आणि त्यांच्या पातकाची जी काही शिक्षा द्यायची असेल ती आम्हाला दे. अजून वेगळं मी काय मागणार? सूनबाई नको नको म्हणत असताना नातवाचं नाव तुझ्या नावावरून वल्लभ ठेवलं. पण विसरलेच रे, नावात काय असतं? नाव सारखं असलं तरी गुण सारखे नसतात. नातवाच्या आठवणीने सुमतीबाईंचा जीव गलबलला. वल्लभा, कुठे आहेस रे तू? तू अशी काही चूक केली असशील असं मन मानतच नाही. तुझ्यावर तुझ्या आईबाबांपेक्षा आमच्याच संस्कारांचा पगडा अधिक. पण नेमकं काय चुकलं, कुठे चुकलं काही समजत नाही. तू खोडकर आहेस, हट्टी आहेस, पण एवढी मोठी चूक तू करशील असं वाटतच नाही रे. आणि तसं काही असेलच तर ते कळायच्या अगोदरच आमचे डोळे मिटावेत. सुमतीबाई स्वतःशीच बोलत होत्या. सगळ्या गोष्टींचं खापर आपल्या माथी फोडून सगळ्या गोष्टीचं खापर आपल्या माथी फोडून भावना मात्र मोकळी झाली. पण दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना चार बोटं आपल्याकडे असतात हे मात्र ती सपशेल विसरली. कामाव्यतिरिक्तचा वेळ त्यांनी वल्लभला कुठे दिला? त्यांच्या पार्ट्या, फिरणं हेच त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. मुलांवर नुसत्या अपेक्षा लादून चालत नाही. त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांना आधी लायक करावं लागतं. पण भावना तर नुसता रागा करतेय. ललितही त्यावर काही बोलला नाही. त्यानेही मूकसंमतीच दाखवली. म्हणजे आमचं चुकलं असं त्यालाही म्हणायचं होतं का? खरंच आपलं काय चुकलं? आपल्या वयाच्या इतर बायका जबाबदारी झटकून मोकळं होतात तसंच आपणही करायला हवं होतं का? आपण ठरवून देखील तसं करू शकलो नसतो. वल्लभाच्या जन्माच्या वेळेस आबांना पांडुरंग स्वप्नात आले होते. सगळं काही ठीक होईल असा आशीर्वाद देऊन गेले. आबांची श्रद्धा अगाध, कोणत्याही क्षणी ती डळमळली नाहीच. आपल्या दुर्गुणांचा दोष विठ्ठलाला का द्यायचा म्हणून आबा शांत आहेत, तुकोबारायांसारखे. आणि आपण मात्र सगळं माहीत असतानाही अवलीसारखं तळमळतोय.
आपला विठ्ठलावर विश्वास नाही असं नाही, पण परीक्षेच्या कठीण प्रसंगी नेमका तो डळमळीत होतो. मुक्ताई म्हणते तसं आपलं मडकं अजून कच्चंच, मग ते पक्कं तरी कसं करावं? आबांना हा प्रश्न विचारला असता तर त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं असतं. संसाराचा हा भार विठ्ठलाच्या पायी अर्पण करून द्यावा आणि आपण मोकळं व्हावं. आबांचा सगळ्यात लाडका अभंग सुमतीबाईंच्या तोंडात आला. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हत्या गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. हे असं असताना या चराचरात आपले प्रश्न एका कसपटा एवढे देखील नाहीत. आबा नेहमी म्हणतात, ज्याने हे विश्व निर्मिले आहे त्याला ते सांभाळण्याची अक्कल का नसेल? काय करायचं, कसं करायचं ते सगळं त्याला ठाऊक आहे. चुकतोय ते आपण, करायचं ते कर्तव्य आपण केलं आणि आता द्यायचं ते फळ तो विठ्ठल देईलच. हरिओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तू. आबांसाठी हे बोलणं सोपं होतं, ते तसंच जगत होते. पण हे तत्त्वज्ञान, ब्रह्मज्ञान हरिपाठात, अभंगात आणि पुस्तकातच बरं वाटतं. डोळ्यादेखत जेव्हा आपला संसार जळतो तेव्हा हे सगळं तत्त्वज्ञान आठवत नाही. सुमतीबाईंनी देवाला पान दाखवलं आणि तेच ताट आबांच्या समोर धरलं. स्वतःसाठी वाढून घेतलं, कारण आबांनी तसा आग्रहच केला असता. आबा, पंढरीची वारी चुकली म्हणून वाईट वाटत असेल ना? सुमतीबाईंनी विचारलं. छे ग, मला कशाला वाईट वाटेल? वाईट तर विठ्ठलाला वाटायला हवं. माझ्यापेक्षा त्यालाच आम्हा वारकऱ्यांची जास्त ओढ असते. विठ्ठल माझ्यापासून दूर नाही, तो माझ्या हृदयातच आहे. पांडुरंग पांडुरंग. आबांनी डोळे मिटून घेतले. कदाचित पुन्हा एकदा त्या डोळ्यात विठ्ठलच साठवला असावा. नातवाच्या आठवणीने त्यांचाही जीव कासावीस झाला. त्यांनी मनोमन विठ्ठलाला करुणा भाकली. बा विठ्ठला, लेकरू लहान आहे, रागाने तो घर सोडून गेला असेलही, पण तो चुकीचं काही करणार नाही अशी खात्री वाटते. तसंच असू दे, तसंच असू दे. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. आबा, काय हे, तुम्ही रडताय? सुमतीबाईंनी विचारलं. छे, हे अश्रू नाहीतच, विठ्ठलाला द्यायचा निरोप आहे तो. मला काय निरोप आहे, मला काय सांगायचंय ते या अश्रूंनी त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचवलं असणार. असं म्हणता म्हणता आबांना पुन्हा एकदा खोकल्याची उबळ आली. घोटभर पाणी घेतलं आणि डोळे बंद करून निवांतपणे ते पडून राहिले. विठ्ठलाला दाखवलेला नैवेद्य नैवेद्य म्हणूनच ग्रहण केला आणि सोहमच्या जपाबरोबर मनातल्या मनात विठ्ठलाचा उद्घोष सुरू झाला. तेवढ्यातच दरवाजावर कुणाची तरी थाप पडली. 1, 2, 3 थापा पडल्या. आबा, आजी. सुमतीबाई आणि आबांनी एकमेकांकडे पाहिलं. हा तर वल्लभचा आवाज होता.
सुमतीबाई चटकन उठल्या. त्यांनी दरवाजा उघडला. समोर वल्लभच उभा होता. कसलाही विचार न करता त्यांनी त्याला जवळ ओढला आणि कुशीत घेतलं. ए राजा, कुठे होतास? काळजाचं नुसतं पाणी पाणी झालं होतं. सुमतीबाई रडत रडत बोलत होत्या. आबा उठले. वल्लभ, काय रे बाळा, इतकं बेजबाबदार कुणी वागतं का? 5 दिवस घराबाहेर होतास, ना निरोप ना फोन, काही काही नाही. वल्लभ मान खाली घालून शांत उभा होता. तेवढ्यात आबांचं लक्ष बाहेर उभ्या असलेल्या एका सद्गृहस्थांकडे गेलं. ते सद्गृहस्थही आबांकडे आश्चर्याने पाहत होते. मी आत येऊ का? त्यांनी विचारलं. हो, या ना. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आणि एक छोटा मुलगा होता. ते सद्गृहस्थ हसत हसत आत आले आणि त्यांनी आबांच्या पायावर डोकंच ठेवलं. अरे अरे, हे काय करताय? आबांनी विचारलं. ओळखलं नाही गुरुजी? आबांनी डोळे किलकिले करून पाहिलं. नाही हो, खरंच नाही ओळखलं, क्षमा करा. आबा म्हणाले. गुरुजी, मी श्रीहरी जोशी, पंढरपूरच्या विद्यामंदिर शाळेत होतो, तुमचा विद्यार्थी. तुम्ही मला ओळखलं नसणार. तुमच्या हाताखालून माझ्यासारखी हजारो मुलं गेली असतील. तुम्ही आम्हाला कसं ओळखणार? पण मी मात्र तुम्हाला लगेचच ओळखलं. आपल्या आयुष्यातल्या विठ्ठलाला आपण कधीच विसरत नसतो. माझ्यावर तुम्ही अनंत उपकार केले आहेत. घरची परिस्थिती तेव्हा फार गरीब होती. व्यसनाच्या आहारी गेलो होतो मी. तुम्हाला जेव्हा हे कळलं तेव्हा तुम्ही जवळ बोलवून समजवलं. श्रीहरी, इतकं सुंदर नाव आहे बाळा, मग का बरं असं वागतोस? खरं तर तू चुकीचा वागतोस म्हणजे तुला संस्कार द्यायला शिक्षक म्हणून मीच कमी पडलो रे. त्यात तुझी काही चूक नाही, चूक ती माझीच. आणि त्या चुकीची शिक्षा म्हणून 4 दिवस मी जेवणार नाही. तुमच्या बोलण्याचा अर्थ आणि त्याची खोली समजण्या इतका तेव्हा मी हुशार नव्हतो. पण गुरुजींना आपल्यामुळे काहीतरी त्रास होतोय हे मात्र निश्चित कळलं आणि अगदी त्या दिवसापासून व्यसन सोडलं. ते आजतागायत दारूच्या थेंबाला आणि सिगारेटच्या थोटकाला स्पर्शही केलेला नाही, करणारही नाही. तुमच्यामुळेच फीचे पैसे भरू शकलो तेव्हा. शिकलो आणि मोठा झालो. आज स्वतःची कंपनी आहे. खरं सांगतो गुरुजी, प्रत्येक गुरुपौर्णिमेला तुमची आठवण होते आणि मनोभावे तुम्हाला नमस्कारही करतो. पण तुम्हीही मग गाव सोडलं. पुन्हा कधी भेट होईल याची शक्यता नसतानाही आज पांडुरंगाने तुमची भेट ही अशी घडवली. आबांना आता सगळं आठवलं होतं. ललितच्या सायकलचे पैसे उचलून त्यांनी श्रीहरीच्या फीसाठी दिले होते. पण त्यांच्या आयुष्यात फक्त एकच श्रीहरी नव्हता. कितीतरी विद्यार्थ्यांना आबा गुरुजींचा परिसस्पर्श झाला होता. तुला भेटून खूप आनंद झाला रे श्रीहरी. पण तू आमच्या वल्लभ बरोबर कसा? तुला वल्लभ कुठे सापडला? आबांनी श्रीहरीला आपल्या जवळ बसवत विचारलं. त्याची बायको आणि मुलगासुद्धा बाजूला येऊन बसले. सुमतीबाईंनी प्लेटमधून पटकन बिस्किट आणि फरसाण आणून ठेवलं.
गुरुजी, प्रत्येक वर्षी वारी करतो, तसंच या वर्षी पण निघालो. बायकोने हट्ट केला म्हणून तिला आणि मुलालाही बरोबर घेऊन निघालो. माऊलींच्या पादुका पालखीतून येत होत्या. आम्ही दर्शनासाठी धावलो. आमची आणि आमच्या बाळाची चुकामुक झाली. पण काहीतरी पुण्य असेल म्हणून तुमच्या नातवाने, वल्लभने आमच्या रडणाऱ्या बाळाला उचलून घेतलं. गर्दीच एवढी होती की आमची ताटातूटच झाली. आता पुढे जावं की मागे काही कळत नव्हतं. जवळच्या पोलिसांना सांगितलं. बाळ पुढेच कुठेतरी भेटेल या आशेने पुढे पुढे जात राहिलो. वल्लभलाही काही कळलं नाही. याचे आईबाबा बहुतेक वारीबरोबर पुढे गेले असणार असं समजून तोही पुढे पुढे चालत राहिला. आणि मग पांडुरंगाच्या दारीच आमची भेट झाली. दर्शन घेतलं आणि मग तिथून परतलो. येताना गाडी करून आलो ते थेट तुमच्या घरीच. श्रीहरीची कहाणी सांगून संपली होती, पण आबा अजूनही गोंधळलेलेच होते. अरे पण वल्लभ, तू तिथे कसा गेलास? खरं सांगू आबा, माहीतच नाही. घरातून रागावून निघालो. शशीला फोन केला. तो म्हणाला कॉलेजच्या मागे ये, आज काहीतरी सरप्राईज असणार आहे. मी निघालो. तेवढ्यात काही वारकरी दिसले आणि मग तुमची आठवण झाली. क्षणभर थांबलो, पण विठू माऊलीचा गजर चालला होता. टाळ, मृदुंग, चिपळ्या, सगळं वातावरण भरून गेलं होतं. ज्ञानोबा माऊली तुकाराम घोषात पावलं थिरकू लागली. पावलं वारीबरोबर कशी वळली कळलंच नाही हो. माऊलींच्या पादुका दिसल्या, दर्शन झालं. गर्दीतून बाहेर पडत असतानाच एक लहान बाळ रडताना दिसलं. ते खूप घाबरलं होतं म्हणून मी उचलून घेतलं. पोलिसांना कळवावं का म्हणून आजूबाजूला पाहिलं. पोलीस कुठे दिसतायत का ते मी पाहत होतो, पण ते कुठे दिसले नाहीत म्हणून थोडा पुढे चालत राहिलो. काही वेळ गेल्यानंतर कळलं, अरे आपण घरी कळवायला हवं. विचार केला तेव्हा लक्षात आलं की आपला मोबाईल चोरीला गेलेला आहे. पण आता या बाळाला कुठे सोडणार म्हणून तिथल्या वारकऱ्यांना विचारलं. माऊली, इथं ताटातूट बी होती आणि पुनर्मेळ बी होतो, तेव्हा पांडुरंगाचं नाव घ्या आणि माऊलींची आज्ञा समजून पुढं पुढं चालत राहा, कुणीतरी वारकरी म्हणाला. आणि मग पुढे चालत राहिलो. मध्ये कुणी गाडीने सोडलं, कुणी सायकलने, पण पंढरीला पोहोचलो. तिथे जाऊन या बाळाला पोलिसांच्या स्वाधीन केलं. अनाऊन्समेंट झाली आणि मग त्याचे आईबाबा त्याला घ्यायला आले. हे सगळं असं घडलं, वल्लभ म्हणाला. आबांचा आवाज कातर झाला. नाही रे, हे घडलं नाही, हे पांडुरंगाने घडवलं. तुला संकटातून तारलं. श्रीहरीला बाळ परत मिळालं. त्याची माझी भेट झाली आणि माझी चुकलेली वारी तुझ्याकडून पूर्ण करवली विठ्ठलाने. विठ्ठलाचा तो पताका तू खाली पडू दिला नाहीस आणि त्याने त्यात खंड पडू दिला नाही. विठ्ठला, तुझी महिमा अगाध. आबांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. त्यांनी लगेचच ललित आणि भावनाला फोन केला. पाठोपाठ पोलीसही आले. शशी आणि त्याचे मित्रसुद्धा सापडले होते. सिद्धीबरोबर दुष्कृत्य करून त्यांनीच तिचा खून केला होता आणि ते फरार झाले होते. ते ऐकून वल्लभला धक्का बसला. फार वाईट वाटलं. शशीने सगळं सगळं कबूल केलं होतं.
त्यानेच सिद्धीच्या मोबाईलवरून वल्लभला फोन केला होता. तो तिथे यावा आणि अडकावा या दुष्ट हेतूने. पण त्याआधीच वल्लभचा फोन चोरी गेला होता. वल्लभ सही सलामत सुटला होता. त्याच्यावर आजी आजोबांच्या झालेल्या संस्कारामुळे आणि त्यांच्या पुण्यामुळे तो वाचला होता. खरी गोष्ट कळल्यावर भावना आणि ललितला सुद्धा आपली चूक कळली. त्यांनी आईबाबांची माफी मागितली. श्रीहरीने ललित आणि भावनाला समजावलं, वल्लभ खूप चांगला मुलगा आहे, थोडं त्याच्या कलेने घ्या. आणि बरं का वल्लभ, तुझी डान्स अकॅडमी होईलच, तुझ्या कलेत तू यशस्वी होशीलच, नृत्यावर तुझी पावलं थिरकतीलच. पण पंढरीच्या दिशेने वळलेली ही तुझी पावलं आता कधीही मागे घेऊ नकोस. आजोबांचा वारसा आणि पंढरीच्या वारीचा वसा कधीही सोडू नकोस. पांडुरंग सदैव तुझ्या पाठीशी उभा राहील. मग पुन्हा एकदा गुरुजींच्या आणि सुमतीबाईंच्या पाया पडून श्रीहरी आणि पत्नी निघाले. काहीतरी आठवलं म्हणून त्याने सहजच खिशात हात घातला. गुरुजी, दर्शन घेताना विठ्ठलाच्या पायाशी असलेली तुळशी माळ हातात आली. ही माळ तुमच्यापर्यंत पोचावी ही कदाचित विठ्ठलाचीच इच्छा असावी, म्हणून तर त्याने एवढा मोठा घाट घातला. आबांनी प्रेमाने श्रीहरीच्या डोक्यावरून हात फिरवला. श्रीहरीने निरोप घेतला. खरंय आबा, भक्ताचं दर्शन झालं नाही म्हणून त्या विठ्ठलालाच वाईट वाटलं. तुळशी माळेच्या रूपाने का होईना तो स्वतःच भेटायला आला तुम्हाला. आबांनी ती तुळशी माळ गळ्यात घातली. माळेतल्या एक एक मण्यातून आवाज येत होता, विठ्ठल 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 विठ्ठल. बरं का सुमती, वारी काय फक्त पायांनीच करायची नसते अगं. वारकरी विठ्ठलापर्यंत आधी मनाने पोहोचलेला असतो आणि मग पायाने. वारी करणं कठीण आहेच, पण वारी कळणं त्याहून कठीण आहे. म्हणूनच ज्याला वारी कळली त्याला ती वारी घडली.